जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो आज भव्यदिव्य असं मौजे वडूज फाटी येथे भव्यदिव्य असं एक दुसरं एक बैल मैदान मित्रांनो पार पडत आहे. तर मित्रांनो या मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर तसेच मित्रांनो विठ्ठल नाना यांचा चिक्या नक्की कोणत्या सेमीमध्ये पळाले व फायनलसाठी पात्र झाले की नाही हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर तसेच मित्रांनो विठ्ठल नाना यांचा चिक्या मित्रांनो एका सेमीमध्ये पळाले. सेमी क्रमांक मित्रांनो पाचमध्ये बकासूर आणि चिक्यामध्ये सुंदर अशी काटाकीर लढत झाली. मात्र मित्रांनो शेवटच्या क्षणी चिक्याने बाजी मारली व फायनलसाठी पात्र झाला व आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूरची मित्रांनो मात्र सेमीला हार झाली आहे. मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका बकासूर नक्कीच पुढील मैदानामध्ये मोठा कमबॅक करेल. मित्रांनो माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.